त्याच्यामुळे जर आपला कोणत्या माया पक्षाला समजा करायचं आहे, मग पाणी पाजण्यासाठी आपण हे सॅनिटायझरचं पाणी आणि आपलं मेडिसिन यूज करू शकतो, फक्त वॅक्सिनमध्ये नाही.
देऊ शकतो. हो, वॅक्सिनच्या वेळेस फक्त द्यायचं नाही आहे, बाकी इतर वेळेस तुम्ही कधीही देऊ शकता, काही इश्यू नसतो. एअर हां, बल्ब पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, आपल्याला बल्ब लावणं हा इम्पॉर्टंट नाही आहे. आपल्याला टेम्परेचर मेंटेन करणं इम्पॉर्टंट आहे. 33 पहिल्या आठवड्यात 33, पुढच्या त्याच्यानंतर पुढच्या वीकमध्ये 30, त्याच्यानंतर मग 27, हे मेंटेन करणं गरजेचं आहे. तुम्ही बल्ब लावा, तुम्ही सांगाल आता हीटर लावला, हीटर जो असतो, गॅस ब्रूडर जो असतो, ते कॉईल गरम होते, बरोबर आहे. तर त्या गोष्टी असतात. आपल्याला हीट
देऊन जो सन्मान केला त्यामुळे मी ह्या आपल्या महाराष्ट्राचे आणि ह्या तरुणांच्या वतीने ही पुष्पहार आणि श्रीफळ त्यांना देतोय, त्याचा मान त्यांनी स्वीकारावा.
हे आपण ऑलरेडी यूज केलेलं असते पोल्ट्रीमध्ये, तर हिला पण तुम्ही स्वच्छ धुवू शकता किंवा मग बोरोसिलने फवारणी करू शकता याच्यावर. ठीक आहे. याच्या आधी आपल्याला पूर्णच्या पूर्ण आपला जो काही फार्म आहे तो पूर्ण डिसइन्फेक्ट करायचाच आहे आणि त्यानंतर आपल्याला हे करायचं. ठीक आहे. हे पिल्लं रात्रभर तुम्ही झोपलेत आणि त्यावेळेस समजा बल्ब उडाला, ते पिल्लं रात्रभर थंडीमध्ये कुडकुडत राहणार आहेत. यासाठी काय करायचं की 2 बल्ब लावायचे. ठीक आहे. 2 बल्ब लावले काय होतं, एक बल्ब जरी उडाला तरी एक बल्ब बॅकअप देऊ शकतो त्या हिशोबाने.
200 लावण्यापेक्षा 100 100.
100 100चे 2 लावायचे आणि थंडी असेल ना तर 100चा एक लावायचा आणि याचा 2 लावायचे, कारण थंडीला रात्री म्हणजे पहाटे 3-4 नंतर खूप असा टेम्परेचर डाऊन होतं, मग त्यावेळेस तो बॅकअप आपल्याला देता येतो. ठीक आहे. आता हे जे आहे ना, हे कमीत कमी 1.5 फुटावर ठेवायचं. ही प्लेट 380 रुपयाला प्लेट येते. याच्यामध्ये काय करायचं, 2 बल्ब लावून टाकायचे, एक बल्ब जो चार्जिंगचा बल्ब असतो तो लावून टाकायचा. चार्जिंगचा बल्ब, लाईट गेली तरी पक्षाला व्यवस्थित दिसणार आहे. नाही तर काय आहे की तुमची लाईट गेली, अंधार झाला की पक्षी एकाच ठिकाणी गोळा व्हायला सुरुवात होणार. म्हणून 3 ऑप्शन आहेत याच्यामध्ये. 2 बल्ब लावून टाकायचे, 200 200चे लावले तरी चालतील, 100चे लावले तरी चालतील, तुमच्या हिशोबाने, तुमच्याकडे किती पक्षी असतील त्या हिशोबाने. ठीक आहे. याच्यामध्ये साधारण 100-200 पक्षी आपण एका वेळेस ब्रूडिंग करू शकतो. ठीक आहे. याची हाईट कमीत कमी 1.5 फूट पाहिजे, 1.5 फूट 2 फूट. तुम्हाला वाटतंय की तुमच्याकडे जास्त हीट तयार होते तर ॲडजस्टेबल ठेवायचं. जी पोल्ट्रीमध्ये भांड्यांना खालीवर करायची जाळी असते ती घ्या, किंवा चेन येतात तर तुम्ही चेन वापरू शकता आणि याला खालीवर सिस्टम करू शकता. ठीक आहे, या पद्धतीने. ओके, ब्रूडिंगचं समजलं?
सर, ते स्प्रे फवारणी कोणती केली म्हणलं?
ठीक आहे. हा, कुठे दिला तरीही चालतो. हा? स्किन मध्ये द्यायचे, तुम्ही मांसामध्ये पण देऊ शकता. ठीक आहे.
सर, ही कशासाठी राहते?